वारकरी प्रतिनिधीनां जनानां प्रतिनिधित्वेन अद्य समर्पयामि, आवाहनं समर्पयामि, आवाहनं नमस्कारं समर्पयामि. नमस्कार. हरि ओम पुरुष
रूप पाहता लोचनी.
प्रयत्न करतायत, मोर्चे काढतायत, ह्याला कसं उत्तर देणार आहे? विठ्ठलाची ऊर्जा घेऊन चाललेला आहे,
मी आज खरं म्हणजे मी काही राजकीय बोलू इच्छित नाही.
पण उत्तर तर
पांडुरंग पांडुरंगाच्या आशीर्वादाने मी मुख्यमंत्री असताना अडीच वर्षे काय काम केलं आपण पाहिलं. जी विकास कामं थांबली होती त्याला चालना दिली. लोकाभिमुख कल्याणकारी योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसारख्या योजना आम्ही केल्या आणि त्या राबवल्या, नुसत्या घोषणा नाही केल्या. दिलेला शब्द आम्ही पाळला आणि म्हणून त्याच्यामध्ये मुख्यमंत्री असताना आम्ही तिघांनी जो शब्द दिला होता कर्जमाफीचा, त्याच्यावर देखील आम्ही निर्णय घेतला. आणि आता देवेंद्रजी आणि आम्ही ही आमची सेकंड इनिंग सुरू झाली आहे आणि लोक कामाला महत्त्व कामाला महत्त्व देतात, जे विकासाला महत्त्व देतात. आणि आमचा अजेंडा जो आहे, आमचा अजेंडा एकदम क्लिअर आहे, डेव्हलपमेंट, डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट. त्यामुळे विकास हाच आमचा अजेंडा आहे आणि म्हणून त्याच्यावर आम्ही पुढे जातोय. यामध्ये देश पुढे चालला आहे. प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वाखाली आज आपली आर्थिक महासत्तेकडे आपली वाटचाल सुरू आहे. जगातल्या अनेक देशांची अर्थव्यवस्था डबघाईला आलेली असताना आपली अर्थव्यवस्था मजबूत करण्याचं काम देशाचे प्रधानमंत्री करतात. त्यामध्ये Maharashtra चं योगदान मोठं असलं पाहिजे हा आमचा प्रयत्न आहे. आणि त्यामुळे आम्ही कामाला महत्त्व देतो. त्यामुळे महायुती, काम करणारं महायुतीचं सरकार आहे, जनता Maharashtra तली सुज्ञ आहे आणि त्यामुळे कामाच्या जोरावर आम्ही आरोपाला, टीकेला आरोपाने आणि टीकेने उत्तर देत नाही, कामातून उत्तर देतो. म्हणूनच झालेल्या विधानसभेमध्ये महायुतीला लँडस्लाईड विक्ट्री मिळालेली
साहेब, चंद्रभागेचा जो विषय मगाशी घेतला होता,
आणि आता पुढे येणाऱ्या देखील ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या देखील महायुतीलाच कामाच्या जोरावर, विकासाच्या जोरावर लोक पाठिंबा देतील. चंद्रभागेचा आपण म्हणाला, यामध्ये आपल्या नगरविकास विभागाने एकशे वीस कोटीचा टप्पा मंजूर केला आहे. यामध्ये एस टी पी आहे, भुयारी गटार योजना आहे, चंद्रभागेमध्ये जी काही म-, म-, महिला मिश्रित जे काही सांडपाणी जातं ते थांबवण्यासाठी हे प्रकल्प एक पहिलं पाऊल टाकलेलं आहे आणि चंद्रभागा प्रदूषणमुक्त झाली पाहिजे ही सरकारची भूमिका.
सर, विठ्ठलाला काय साकडं घातलं?
आहे.
सध्या Maharashtra खरंच संकटात आहे.
मागे थोडं जरा मागे.
मी मगाशी म्हणालो की कार्तिकी एकादशीच्या खरं म्हणजे इथं आल्यानंतर एक वेगळी अनुभूती, वेगळं समाधान या ठिकाणी आल्यानंतर मिळतं. कार्तिकी एकादशीनिमित्त पांडुरंगाची विठू रखुमाईची पूजा करण्याचा मान संधी मिळाली. मी स्वतःला भाग्यवान समजतो. आणि आज पांडुरंगाकडे एवढंच साकडं घातलं की आपला बळीराजा संकटात आहे. आता नोव्हेंबरमध्ये देखील पाऊस पडतोय आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालंय. शेती तर पूर्ण वाहून गेली, जमीन खरडून गेली, दुभती जनावरं वाहून गेली, घरांची पडझड झाली.
जगदीश भाऊ, आधीच सांगितलं होतं नेट
आणि म्हणून महायुती सरकारने मुख्यमंत्री देवेंद्रजी, मी, अजितदादा आणि आमच्या मंत्रिमंडळाने निर्णय घेत निर्णय घेतला की सगळ्या अटी शर्ती बाजूला ठेवून यावेळेस संकट मोठं आहे, शेतकऱ्याच्या मागं उभं राहायचं आणि बत्तीस हजार कोटीचं पॅकेज जाहीर केलं.
हो हो, एक मिनिट.
आणि आम्ही ठाण सांगितलं होतं की शेतकऱ्याची दिवाळी काळी होऊ देणार नाही.
एक्सपोजर चेक करा, एक्सपोजर चेक कर, मी लाईट ऑन करतो.
दिवाळीच्याच दरम्यान त्या दरम्यान त्यांच्या खात्यामध्ये देखील आम्ही पैसे जाऊ दिले.
एक्सपोजर चेक कर, मी लाईट ऑन करतोय.
आणि त्याचबरोबर त्यांना चिंता जी होती कर्जाची, त्याचा देखील जो उपाय आहे कर्जमाफीचा, त्याच्यावर देखील परवा
थोडं मागे जगदीश भाऊ.
आम्ही सरकारने निर्णय घेतला. जी कर्जमाफीसाठी समिती नेमली आहे त्याची शिफारस एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात येईल आणि जून तीस पूर्वी तोही निर्णय आम्ही घेण्याचा निर्णय घेतलेला आहे.
हां.
त्यामुळे पांडुरंगाकडे शेतकरी, कष्टकरी, वारकरी, आमच्या लाडक्या बहिणी सगळ्यांच्या जीवनामध्ये सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस येतील. Maharashtra वरचं सगळं संकट दूर होऊ दे, सगळी अरिष्ट दूर होऊ दे आणि Maharashtra कायम सगळ्या क्षेत्रामध्ये नंबर एक राहू दे.
दुसरं आमचं काय मागणं नाही.
सर, ज्या पद्धतीची मालकी कोणाची हेच निश्चित होत नाहीये, त्यामुळे कोण एजन्सी याचं लक्ष देणार हे पाहिलं जात नाहीये.
सरकार
महसूल, नगरपालिका आणि पाणी पुरवठा
विभाग कुठलेही असले, सरकार म्हणून, शासन म्हणून आमची जबाबदारी आहे, ते आम्ही पार पाडणार.
सोलापूर सोलापूर जिल्ह्यामध्ये रोजगार हमी योजनेसंदर्भात खूप मोठा प्रश्न, निधी नाही तिथं आणि घरकुलासाठी जे काही पाच ब्रास वाळू नाही तरी ते वाळू आणखीन अनेक दिवस मिळत नाही, त्या संदर्भात काय?
मंत्री इकडे बाजूला आहेत, चिंता करू नका. आणि जे काय आहे ते सगळं मिळेल, काळजी करू नका. सरकार पूर्णपणे जनतेच्या पाठीशी आहे, तुमच्याही पाठीशी आहे. तुमचा पण काहीतरी विषय आहे.
कालावधीत नाही, त्यामुळे तेवढी त्याची सोय पाहता आपल्या सगळ्यांनी या ठिकाणी पाचारण केलंय. मला वाटतं की आपल्या सगळ्यांशी प्रत्यक्ष भेटून ते काल संध्याकाळी सहा वाजता आले, सहा ते आता मला वाटते पाच सहा होऊन गेले, बारा तास ते झोपलेले नाही आहेत, भोजनाचा काही पत्ता नाही आहे, कारण की वारकरी चोवीस तास, हा म्हणजे वारकरी प्रथम. रात्री साहेबांचा मी भाषणात एक वाक्य ऐकलं, ते वाक्य असं होतं, वारकरी हाच आमचा व्ही I P. मला वाटतं की संतांवरती एवढं निरपेक्ष प्रेम करणारा राजकारणातलं संतत्व म्हणून आम्ही आज साहेबांकडे बघतो. आणि साहेबांनी अशी एक इच्छा व्यक्त केली की मला असं वाटतं की देवाची तर पूजा आपण करतोच, म्हणजे संतांची पण पूजा करायची. त्यामुळे या ठिकाणी साहेबांच्या वतीने आपल्या सगळ्यांना महावस्त्र, उपनयन आणि एक प्रकारचे पूजन ते करणार.
यानंतर श्री गुरु गुरुराज महाराज देगलूरकर, यानंतर गहिनीनाथ महाराज औसेकर, श्री गुरु चैतन्य महाराज देगलूरकर, ज्ञानेश्वर माऊली जळगावकर, आदरणीय श्री प्रमोद महाराज जगताप या ठिकाणी उपस्थित आहेत. हरिभक्ती परायण श्री डॉक्टर रामकृष्णदास महाराज ललितकर, प्रमोद महाराज जगताप, आदरणीय श्री ज्ञानेश्वर माऊली नामदास. आणि विशेष म्हणजे आज नामदेव महाराजांचा आज प्रगट दिन आहे. आजच्या ह्या पवित्र दिनी आज नामदेव महाराज सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय श्री भागवत महाराज शिवळकर, भरत महाराज अलिबागकर, नामदेव महाराज लबडे, बाळासाहेब महाराज हुपरीकर, तुकाराम महाराज कराडकर, ज्ञानेश्वर माऊली शेवळकर, श्रीकांत महाराज ठाकूर, ॲडव्होकेट आशुतोष महाराज बडवे, मयूर महाराज मोरे, देहू संस्थान, निलेश महाराज कराळे. मध्ये Maharashtra तल्या शंभर भजनी मंडळांना हे भजन साहित्य आदरणीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वतीनं भेट देण्यात येत आहे.
राज्याच्या विकासासाठी तर काम केलंच, लोकाभिमुख कल्याणकारी योजना
सगळ्या स्वयंसेवकांना विनंती करेन की साहेबांच्या त्यांनी जे काही आपल्याला उपकरण आणि भावस्त्र द्यायचे तुम्ही सगळ्या बॅग वितरित करा.
केलं आणि यापुढे पांडुरंगाच्या आशीर्वादाने
ते खूप लांब नाही, पण समोर जे बसले आता आदरणीय भेननाथ महाराज औसेकर, ते अख्खा लातूर जिल्हा म्हणजे आमचे औसेकर महाराज आहेत. मागे आदरणीय अण्णा बसलेत.